सातपूर येथील साईबाबा मंदिरजवळ विजया हाऊसिंग सोसायटी येथे एका 14 ते 15 वर्ष मुलाचा जांभूळ तोडताना झाडावरून हातपायाची हाडे मोडली व नागरिकांनी त्याला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे भरती करण्यात आले असून हातापायांना गंभीर दुखापत झाली असून उपचारार्थ त्याला दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार करत आहेत. सदर मुलाचे नाव अभिषेक पंडित असून राहणी तरी नागरिकांची अशी मागणी आहे की जे धोकादायक वृक्ष आहेत त्यांना महापालिकेने तत्काळ त्याच्या फांद्या छाटून छोटे करावे, जेणेकरून कोणत्याही नागरिकाचा जीव जाणार नाही, अशी व्यवस्था आपत्ती व्यवस्थापनाने करावी, अशी नागरिकांची महानगरपालिकेकडे मागणी आहे.
ते जांभळं तोडण्यास आजूबाजूचे लहान मुलं वगैरे येतात, दगडं वगैरे मारतात. तसंच कोणी आता आता सकाळीच प्रकार घडला की एक मुलगा चढला झाडावर, तर जांभळं तोडता तोडताना फांदी तुटल्यामुळे तो खाली पडला. तर खाली पडल्यामुळे त्याचे दोघी हात, दोघी पाय तुटलेले, डोकं फुटलेले, खूप मेजर ॲक्सिडेंट झालेला आहे, खूप जोरात लागलेलं आहे त्याला. आत्ताच आम्ही त्याला सिव्हिलला ॲडमिट करून आलो आणि पोलिसांनी पण त्याची दखल घेतलेली आहे आणि त्याच्या घरच्यांना पण कळवण्यात आलेलं आहे. खूप रिस्की आहे झाड, त्याच्यावर काहीतरी ॲक्शन वगैरे काहीतरी करायला पाहिजे त्याच्यावर.
सर्व रहिवाशांना एकच विनंती आहे, रोज लहान लहान मुलं जे घरचे काही लक्ष देते नाही, रोज लहान लहान मुलं इथं येऊन दगडफेक वगैरे, मागे एका गाडीची काच फुटली, त्यांना 7-8 हजार रुपये खर्च आला, कोणाच्या खिडक्या वगैरे तुटलेल्या आहे आणि दरवर्षी कोणी ना कोणी पडत असतं, पण पालक लोक लक्ष देत नाही. आता हा जवळजवळ 50-60 फुटावरून पडलेला आहे, त्याचे हाताचे तिन्ही हाडकं जे बाहेर आलेले आहे, दुसरा हातही पुढे तुटलेला आहे, एक पाय तुटलेला आहे, तरी ती आई पण बिंदास म्हणते का माझा पोरगा जांभूळ तोडायला आलेला होता. तर पालकांनी पण एवढं दुर्लक्ष करून चालत नाही ना. आणि त्रास आमच्या बाकी सोसायटीला आहे. या सोसायटीच्या आज सर्वांची कंपनीमध्ये दांडी पडली आहे, सिव्हिलला घेऊन गेले, सार्थकवाले अक्षरशः त्यांना घेत नव्हते. शेवटी सिव्हिलला न्यावं लागलं, सिव्हिलमधून हे मुलांची आज पूर्ण कंपनीची दांडी पडली.
आम्ही समाजसेवक लोक त्यांना आम्ही कॉल केले की तुमचं काही मदत करा किंवा काय, तर कोणी डायरेक्ट म्हणतात की काही होणार नाही किंवा काही होणार नाही.
हो, मदत करा, तर ते डायरेक्ट नाही बोलले.
आता आम्ही कोणाकडे घेऊन जायचं त्यांना? तुम्ही फक्त म्हणजे आता आम्ही फोन केला ॲम्ब्युलन्ससाठी तर म्हणता की ड्रायव्हर नाही आहे, काही नाही आहे. अशा सिच्युएशनला तुम्ही ड्रायव्हरसाठी बघतात, पण त्या पोराला जर काही कमी जास्त झालं असतं तर कोणी, आता आम्ही होतो म्हणून ठीक आहे, आम्ही कसं ना कसं आमच्या प्रयत्नाने घेऊन गेलो, तर दुसरं कोणी असतं तर काय केलं असतं त्या जागेत? तर एवढंच आहे की जे पॉलिटिशियन असो कोणी असो, एवढं जे पुढाकार घेतात त्यांनी पण ह्या गोष्टीवर थोडंसं तरी लक्ष दिलं पाहिजे.